सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचं आठवं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचं युनिफॉर्म फेअर बेंगलोरमध्ये आयोजित करण्यात आलं असून यानिमित्त बेंगलोरकरांना दुसऱ्यांदा ही संधी मिळणार आहे.
7 युनिफॉर्म गारमेंट फेअर यशस्वीरित्या राबवल्यानंतर आता पुन्हा सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर असोसिएशनच्या आठव्या फेअरचं आयोजन बेंगलोर इथं करण्यात आलं असून याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan तसंच सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची माहिती चेअरमन सुनील मेंगजे यांनी दिली. हा युनिफॉर्म गारमेंट फेअर 18 ते 20 डिसेंबर दरम्यान बेंगलोर इथल्या शृंगार पॅलेस ग्राउंड 8 नंबर गेटवर संपन्न होणार आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. या फेअरच्या माध्यमातून युनिफॉर्म सोर्सिंग प्लॅटफॉर्म फक्त सोलापूरचाच आहे किंवा वैश्विक संदेश देत असताना सोलापुरात फक्त युनिफॉर्म गारमेंट यशस्वीरित्या बनू शकतं असा उद्देश असून ही माहिती यशस्वीपणे सर्व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय व्यापाऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या युनिफॉर्म फेअरमध्ये एका छताखाली 1200 ब्रँड आणि 10,000 युनिफॉर्म डिझाईन्स पाहायला मिळतील. याचा अर्थ शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, रेल्वे आणि कॉर्पोरेट सेक्टरनाही युनिफॉर्मची ही मेजवानीच ठरेल याबाबत कोणतीही शंका नसून सोलापूर जिल्ह्यात सक्षम आणि यशस्वीरित्या युनिफॉर्म गारमेंट कारखाने चालवणारे उद्योजक आहेत. विशेष आणि दर्जेदार मशिनरीद्वारा कुशल कारागिरांच्या माध्यमातून युनिफॉर्म गारमेंटचं उत्पादन होतं. देशातीलच नव्हे तर जगातील एकमेव युनिफॉर्म सोर्सिंग हब बनवण्याच्या उद्देशानं सोलापूर आपलं लक्ष निर्धारित करत असल्याचं सुनील मेंगजे यावेळी म्हणाले.
या प्रदर्शनाचे उद्घाटन माननीय CP राज्यपाल CP Radhakrishna आणि आपले लाडके आमदार सुभाषजी देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.
उत्कृष्ट डिझाईन, चांगले दर्जेदार कापड, कुशल कामगारांच्या हस्ते युनिफॉर्म बनवले जात असल्यानं तसंच कमीत कमी खर्चात ते उपलब्ध करून दिले जात असल्यामुळं सर्व जगाचंच लक्ष युनिफॉर्म गारमेंटकरिता सोलापूरकडं लागल्याचं यावेळी सचिव व्यंकटेश मेंगजे यांनी सांगितलं.
सोलापूरने जे आयोजित केलेलं आहे आठवा युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर्स फेअर, जो येत्या 18, 19, 20 डिसेंबरला बँगलोर येथे पॅलेस ग्राउंड येथे होणार आहे. ह्या फेअरची वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की ह्या फेअरमध्ये जवळपास 104 स्टॉल, जे की लघु उद्योजक आहेत आणि जे स्पेशलाइज्ड इन युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर्स, जे फक्त युनिफॉर्म प्रोडक्शन, हॉस्पिटल असू दे, कॉर्पोरेट असू दे, डॉक्टर युनिफॉर्म असू दे, वर्कवेअर युनिफॉर्म असू दे, हे सर्व प्रोडक्शन करणारे मॅन्युफॅक्चरर्स इथं आपल्याला बघण्यास मिळेल. आणि ह्या फेअरमध्ये आपले महाराष्ट्राचे राज्यपाल, गव्हर्नर ऑफ महाराष्ट्र CP Radhakrishna हे ॲज अ चीफ गेस्ट ह्या फेअरचे इनॉग्रेशन करणार आहेत. तसेच आपले सोलापूरचे लाडके आमदार बापू सुभाषजी देशमुख हे आपल्या फेअरमध्ये आपल्या पाठिंबासाठी आणि आपल्याला सपोर्टसाठी ह्या फेअरमध्ये 3 दिवस निश्चित केलेले आहेत.
आणि ह्या फेअरची वैशिष्ट्य म्हणजे ह्या फेअरमध्ये तुम्हाला भारतातला हा एक असा फेअर आहे जिथे तुम्हाला ओनली युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर्स एका छताखाली बघण्यास मिळेल व त्यांच्याबरोबर वार्तालाप करण्यात मिळेल. आणि परदेशातले जवळपास 12 देशातील बायर्स ह्या फेअरमध्ये येण्यासाठी त्यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे, जसे की Nepal, Dubai, Myanmar, Ghana, Senegal, Israel व इतर देशातील बायर्सनी यांनी ह्यासाठी कन्फर्मेशन दिलेलं आहे.
आतापर्यंत संपन्न झालेल्या प्रदर्शनाला केनिया, जॉर्डन, श्रीलंका, थायलंड अशा विविध देशातील उद्योजकांनी भेट देऊन युनिफॉर्मचं काम करून घेतलं असून अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रदर्शनास भेट देण्यासाठी बेंगलोरकरांनी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं. याप्रसंगी अमित जैन, सतीश पवार, प्रकाश पवार, विनायक माळगे आदींची उपस्थिती होती.